पितृपक्ष संपल्यानंतर सर्वांना ओढ लागते ती नवरात्रोत्सवाची. हिंदू धर्मात नवरात्रीला फार महत्त्व आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीची विविध रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. शारदीय नवरात्रीला नुकतीच सुरुवात झाली असून अनेक जण या काळात देवीची उपासना करतात. कुठे मूर्तिरूपात देवीची पूजा केली जाते तर कुठे घट बसवले जातात, म्हणजेच कलशाची पूजा केली जाते. अनेक जण नवरात्रीच्या काळात नऊ दिवस उपवास करतात. काही जण तर अनवाणी म्हणजेच चप्पल न घालता हे व्रत पाळतात. हिंदू धर्मग्रंथानुसार उपवासाचे नियम पाळणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावं आणि काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. असं म्हणतात की शास्त्रानुसार घटस्थापना अचूक वेळी केल्याने भक्ताच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात आणि त्याच पूजेचा लाभही होतो. असं मानलं जातं की नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना केल्याने सर्व शक्तींना आमंत्रण मिळतं आणि जेव्हा सर्व शक्ती एकत्र येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते, घरात सुखसमृद्धी येते. या कलशाची पूजा ही एका विशिष्ट पद्धतीनुसारच केली जाते. त्यामुळे कलश जिथे ठेवला जाईल ती जागा ही स्वच्छच असावी लागते. अशी श्रद्धा आहे की कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात शिव आणि मुळाशी ब्रह्मदेव वास करतात, तर कलशाच्या मध्यभागी देवीचं स्थान आहे. घटस्थापनेसाठी सर्वात शुभ मुहूर्त हा प्रतिपदेच्या एक तृतीयांश निघून गेल्यावर असतो. जर काही कारणास्तव त्यावेळी कलश बसवता येत नसेल तर तो अभिजित मुहूर्तावर स्थापित करू शकता. प्रत्येक दिवसाच्या आठव्या मुहूर्ताला अभिजित मुहूर्त म्हणतात. साधारणपणे तो चाळीस मिनिटांचा असतो. शारदीय नवरात्रीची नवमी तिथी दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी येईल, जी बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत चालेल. यानंतर दशमी ही तिथी सुरू होईल. म्हणून बारा ऑक्टोबर रोजी सकाळी नवमीची पूजा केली जाईल व शारदीय नवरात्रीची समाप्ती ती मांडली जाईल. आरोग्य सुधारण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे असं म्हणतात. हिवाळ्याची सुरुवात शारदीय नवरात्रीने होते, त्यामुळे या काळात हलका आहार घेतला जातो. या काळात पचनक्रिया सामान्य दिवसांपेक्षा मंद असते. नवरात्रीत कोणी उपवास करत नसलं तरी आपलं जेवण हे हलक्या स्वरूपाचंच असावं. आपली पचनसंस्था उपवासाने बरी होते, अन्न पचवण्याची क्षमता ही देखील सुधारते. नवरात्रीच्या दिवसात काही गोष्टी पाळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की जर या दिवसात अखंड ज्योत कोणी लावणार असेल तर घर रिकामं ठेवू नये, मांसाहार करू नये. व्रत पाळणाऱ्या लोकांनी शक्यतो चामड्याच्या वस्तू वापरणं हे टाळावं. विष्णू पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतांमध्ये दिवसात झोपणं देखील वर्ज्य आहे. अशी मान्यता आहे की नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावं. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खोटं बोलू नये आणि राग टाळावा. या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात. अशा उपवासाने फलप्राप्ती होत नाही. उपवास हा भक्तिभावाने करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न तसेच दारूचं सेवन करू नये. नवरात्रीचे व्रत अर्ध्यातच मोडू नये. काही गंभीर समस्या किंवा अडचण आल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा.
जर सप्तमी, अष्टमी आणि किंवा नवमी तिथीला नवरात्रीचं व्रत सोडलं लागलं तर उपवासाचे उद्यापन करून नऊ कुमारिकांचं पूजन करावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. असे केल्यानेच उपवासाचे फळ मिळते असं मानलं जातं. या गोष्टी तुम्हाला ठाऊक होत्या का? नसतील तर हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.